नांदगाव शहरात लोकशाही आणि संविधान याचा संगम घडविणारा जागर लोकशाही गौरव संविधानाचा हा प्रेरणादायी कार्यक्रम उत्साहात पार पडला. भारताच्या संविधानाबद्दल नागरिकांमध्ये नवचैतन्य निर्माण करण्यासाठी आयोजित या कार्यक्रमात प्राध्यापक अक्षराज आंबेडकर यांच्या उपस्थितीने वातावरण भारावून गेलं. संविधानाचे रक्षण हेच खरे राष्ट्रसेवेचे कार्य असल्याचा संदेश या व्यासपीठावरून देण्यात आला.
उपक्रमात संविधानाचे महत्त्व, लोकशाहीची ताकद आणि नागरिकांचे अधिकार याशिवाय सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेले प्राध्यापक डॉक्टर अक्षराज आंबेडकर यांनी भारताच्या संविधानाबद्दल नागरिकांमध्ये नवचैतन्य निर्माण केले. ते म्हणाले, भारत आज संविधानाच्या चार भक्कम स्तंभांवर उभा आहे आणि प्रत्येक नागरिकाला आपल्या अधिकारांचा उपयोग करण्याची ताकद संविधानाने दिली आहे. तसेच त्यांनी आवाहन केले की संविधानाचा सखोल अभ्यास करणे आणि त्यांचे रक्षण करणे हे प्रत्येक भारतीयांचे कर्तव्य आहे. या कार्यक्रमाचे आयोजन युवा नेते मनोज चोपडे यांच्या पुढाकाराने करण्यात आले. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राध्यापक डॉक्टर अक्षराज आंबेडकर यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मंचावर नाशिकचे माजी महापौर अशोक दिवे, माजी नगराध्यक्ष अरुण पाटील, राजेश कवडे, अमित बोरसे, दत्तराज छाछेड आणि कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दर्शन आहेर उपस्थित होते. कार्यक्रमात तरुणाईचा सहभाग लक्षणीय होता. संविधानाच्या मूल्यांचा प्रसार आणि लोकशाहीच्या बळकटीसाठी जागर लोकशाही गौरव संविधानाचा हा उपक्रम नागरिकांना नवी दिशा देणारा ठरला.
लोकशाहीचा पाया मजबूत ठेवण्यासाठी आणि संविधानाच्या तत्वांचा सन्मान राखण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकांचे जागरूक राहणे गरजेचे आहे. जागर लोकशाही गौरव संविधानाचा या उपक्रमातून समाजाला नवा विचार, नवं चैतन्य आणि संविधान प्रतीचा संदेश मिळाला आहे.